मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनसह स्वागत आहे. मित्रांनो, राशन कार्ड धारक म्हणजे ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे, मग ती पिवळ्या रंगाची असेल, केशरी रंगाची असेल किंवा पांढऱ्या रंगाची असेल, कुठल्याही प्रकारचे राशन कार्ड जर तुमच्याकडे असेल आणि तुम्ही जर सरकारी प्रत्येक महिन्याला जे राशन मिळते ते मिळण्यासाठी जर तुम्ही पात्र असाल तर मग सरकारी राशन दुकानातून तुमच्याकडे जे राशन कार्ड आहे त्या राशन कार्डच्या प्रकारानुसार प्रत्येक महिन्याला सवलतीच्या दरात राशन हे वितरित करण्यात येते. मग मित्रांनो, या राशनमध्ये तांदूळ, गहू, भरडधान्य आणि साखर ही सवलतीच्या दरामध्ये वितरित केली जाते. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, आता आपण महाराष्ट्र राज्य शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर आहोत. तर पहा मित्रांनो, शासनामार्फत केवळ अंत्योदय लाभार्थ्यास स्वस्त दरात साखर उपलब्ध करून दिली जाते. उर्वरित लाभार्थ्यांना केवळ गहू, तांदूळ व भरडधान्य पुरवले जाते. तर अशा पद्धतीने मित्रांनो, साखर ही जी आहे ती केवळ आणि केवळ अंत्योदय लाभार्थ्यांस वितरित ही केली जाते आणि ज्यासाठी मित्रांनो सवलतीचा दर देखील निश्चित करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही इन्फॉर्मेशन होती जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.